सतराशे रुपये सतराशे रुपये सतराशे सतराशे पाच पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न साठ बासष्ट सतरा पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव सतराशे पंच्याण्णव सतराशे पंच्याण्णव अठराशे रुपये अठराशे पाच दहा पंधरा अठराशे पंधरा वीस अठराशे वीस पंचवीस तीस अठराशे तीस पस्तीस अठराशे पस्तीस चाळीस अठराशे चाळीस पंचेचाळीस पन्नास अठरा पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर अठरा सत्तर पंच्याहत्तर ऐंशी एकोणीसशे रुपये एकोणीसशे रुपये गणेश.
मित्र मागं जाऊ, माझ्या फुलं आलं चला. नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लासूर स्टेशन कांदा मार्केटमध्ये आलेलो आहे आणि आज इथं आपण हायेस्ट गेलेला आहे. काय आहे की एकोणीसशे किती गेले मामा?
एकोणीस चाळीस.
एकोणीसशे चाळीस. कांदा किती घे तुमचा एकदा?
एक ट्रॅक्टर आहे अजून.
एक ट्रॅक्टर आहे.
हा.
किती कांदे करेल तुम्ही?
हा, आपण करलं तो अडीच एकर.
अडीचशे गेले, परंतु बोरीचा आज आपण व्हिडिओ घेणार आहोत. तर काका तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला एकदा.
संजय दत्तात्रय लंबे, जांभरखेडा, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद.
राहणार कांदे किती? नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण लासूर स्टेशन कांदा मार्केटमध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज यांचा कांदा नंबर दोन मध्ये गेलेला आहे, एक तारीख आहे. तर आज आपण विचारणार नेमकं कांद्याचं नियोजन आणि कांदे किती आहे आणि आज कांदा काय भाव गेला, तर पूर्ण परिचय द्या एकदा आम्हाला तुम्हाला.
माझा परिचय अनिल कडू चव्हाण, मुक्काम वडाळी, तालुका नांदगाव.
अं, कांदे किती होते
कांदे सहाशे क्विंटल.
आज? किती का हायेस्ट गेला, म्हणजे किती गेला, काय भाव भाव गेला?
अठराशे पंचेचाळीस.
मित्रांनो, आठ अठराशे पंचेचाळीस हा कांदा गेलेला आहे. कांदा तुम्ही बघू शकता, सुपर कांदा आहे, एकच नंबर क्वालिटीचा आहे. मागव तर मित्रांनो बघू शकता की अजून किती कांदे तुमच्याकडे?
शंभर क्विंटल.
शंभर एक क्विंटल आहे. किती स्टॉक करेल होते?
पाच सहाशे क्विंटल.
पाच सहाशे. तर मग मागच्या कांद्याला काय सरासरी भाव लागला होता?
बाराशे तेराशे. साडे
बाराशे तेराशे साडे तेराशे. म्हणजे तुम्ही आज धरून चाला समजा पंधराशे सुपर हायेस्ट जर गेला तर तुमचा चौदाशे साडे तेराशे त्याच्या आत होत होता का?
हा होतो.
म्हणजे तुमचा कांदा क्वालिटी तशी आहे. कांदाची लागवड कधीची आपल्या?
डिसेंबर आपले जानेवारी.
जानेवारीची लागवड आहे. मग याला किती वेळेस तुम्ही नेसला समजा, काही पलटी किती वेळेस मारली?
पलटी मारलंच नाही अजून.
पलटी मारली नाही. स्टॉक म्हणजे एप्रिल का मे महिन्यात भरेल होता कांदा, पाच सहा महिने झाले.
हा.
कोणत्या कंपनीचा हे बियाणं?
पंचांग घरचं बी आहे.
पंचगंगाचं घरचं ठरलं होतं. मित्रांनो बघू शकता की सुपर बियाणं म्हणजे घरचं जे पंचगंगा सीडचं होतं पहिले. तर अशा प्रकारे कांदा एकच नंबर आहे. तर मित्रांनो, चॅनल मध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या लासूर स्टेशनचे रोजचे कांद्याचे बाजारभाव तसेच धान्य मार्केट आणि बैल बाजार सुद्धा आपल्या युट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. मित्र मागं जाऊ, माझ्या फुलं आलं चला. नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लासूर स्टेशन कांदा मार्केटमध्ये आलेलो आहे आणि आज इथं आपण हायेस्ट गेलेला आहे. काय आहे की एकोणीसशे किती गेले मामा?
एकोणीस चाळीस.
एकोणीसशे चाळीस. तर कांदा किती घे तुमचा एकदा?
एक ट्रॅक्टर आहे अजून.
एक ट्रॅक्टर आहे.
हा.
अं, किती कांदे करेल होते तुम्ही?
हा, आपण करलं तो अडीच एकर.
अडीच एकर.
हा.
तर स्टॉक किती करेल होत नेमकं?
पुरा टोकाच होता ना.
हो का?
हा.
सरासरी भाव काय लागलो होता त्याला?
हा, त्याला लागला सोळाशे साडे सोळाशे.
सोळाशे साडे सोळाशे.
हा.
ओके. तर अं, अजून यंदा किती लावणार तुम्ही?
औंधा लावायचे तेवढे दोन एकर.
दोन एकर लावायचे. मग यंदा भाव काय ला म्हणजे सरासरी किती लागलात म्हणे?
सोळाशे कमी नाही आला.
सोळाशे लावा गेलता. आता आता हे पहिला ट्रिप आहे का एकोणीसशे चाळीस गेली म्हणून?
ही पहिली ट्रीप.
एकोणीसशे चाळीस. मित्रांनो बघू शकता की एकोणीसशे चाळीस या शेतकऱ्यांची ही ट्रिप गेलेली आहे. आज एक तारीख आहे एक अकरा दोन हजार पंचवीस. पण पहिले आपण एक शेतकऱ्याचं बघितलं होतं ते गेला होता एकोणीसशे रुपये. आता या शेतकऱ्याचा एकोणीसशे चाळीस रुपये गेलेला आहे. आज दोन हजाराच्या खालीच आपण. ओके, धन्यवाद. तुमचे का काय भाव गेले?
चौदाशे पंधरा.
काय भाव गेला म्हणे?
चौदाशे पंधरा.
चौदाशे पंधरा. कांदा एकच नंबर आहे तुमचा, मीडियम साईज आहे.
भाव कमी गेले हो.
भाव कमी गेले आज, काल वाढले होते जरा.
असं हा, काल वाढले आज.
पण तुम्हाला माहित नाही का आज शनिवार असतं, आवक म्हणजे काल भाव वाढला ना आवक बी जास्त झाली आज का नाही? मग तुम्ही मंगळवार बुधवारी आणायला पाहिजे होता कांदा.
चालेल, आणू परत आहे मला.
आज किती घे?
अजून पाच सहा ट्रॅक्टर मला.
पाच सहा ट्रॅक्टर. चांगलेच मोठे शेतकरी तुम्ही. किती कांदे स्टॉक करेल?
पंधरा वीस ट्रॅक्टर होते.
पंधरा वीस ट्रॅक्टर होते चांगले. ओके, धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण लासूर स्टेशन कांदा मार्केटमध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, रेग्युलर प्रमाणे आपल्या युट्यूब चॅनलवर मी कांदा मार्केट, धान्य मार्केट तसेच रविवारी बैल बाजार सुद्धा टाकत असतो. तर आपण सुपर कांदे भरपूर टाकले, परंतु बोरीचा आज आपण व्हिडिओ घेणार आहोत. तर काका तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला एकदा.
संजय दत्तात्रय लंबे, जांभरखेडा, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद.
राहणार कांदे किती महाग? नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लासूर स्टेशन कांदा मार्केट मध्ये आलेलो आहे. आज तारीख आहे एक अकरा दोन हजार पंचवीस. तर या शेतकऱ्याचा कांदा आज लासूर स्टेशन मध्ये हायेस्ट गेलेला आहे. आपण या शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत बियाणं कोणतं आहे, आज किती कांदे स्टॉक आहे आणि काका तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला एकदा.
पांडुरंग अण्णा बडाक, राहणार उंदीरवाडी, वैजापूर तालुका.
आज काय भाव गेला आपला कांदा?
एकोणीसशे रुपये.
एकोणीसशे रुपये हायेस्ट गेला असं वाटतं मला इकडे बघितलं. कांदे किती घे तुमच्याकडे?
तीनशे क्विंटल.
हा, तीन एकशे क्विंटल आहे.
तीनशे क्विंटल.
कांद्याचं बियाणं कोणतं? लय चमचम कराल तुमचा कांदा.
पंचगंगा.
पंचगंगा कोणता म्हणजे काय?
पंचगंगा रॉयल.
Royal pink. याची लागवड कधीची होती?
पंधरा डिसेंबर.
पंधरा डिसेंबरला लागवड करली होती. तीनशे क्विंटल कांदा होता. अजून काय स्टॉक किती करेल होता?
हा चार एकर.
चार एकर.
पण मग ट्रॅक्टर किती होते नेमकं, किती निघलं?
चोवीस ट्रॅक्टर निघले.
चोवीस ट्रॅक्टर. तर मग मागच्या कांद्याला सरासरी काय भाव गेलता?
आधीचे का बाराशे तेराशे.
हा समजा बाराशे. पण मग टॉपलाच राहिला असेल, जास्त कमी शंभर दीडशे रुपयांनाच माग पुढे राहिला असेल तुमचा कांदा.
हा हा
काल आणले ते का?
काल नाही आणले.
काल नाही आणले. काल जर असते तुम्ही टॉपच्या मध्ये दोन हजारामध्ये भावामध्ये गेले असते. पण आज बी एकोणीसशे गेले, म्हणजे सगळ्या म्हणजे सरासरी बारा बघितलं सतराशे अठराशे कोणाचेच नाही गेले, शक्यतो गेला असणार, पण एकोणीसशे तुम्ही हायेस्ट मारला आज. ओके मित्रांनो, बघू शकता की या शेतकऱ्यांनी म्हणजे आज एक तारीख आहे, इथं हायेस्ट कांदा यांचा एकोणीसशे रुपये आज इथं गेलेला आहे. तर मित्रांनो अजून यांच्याकडे तीनशे क्विंटल कांदा अवेलेबल आहे आणि पंचगंगाचं रॉयल किंग हे त्यांचं बियाणं आहे, पंधरा डिसेंबरची यांची लागवड आहे. आणि तुम्ही बघू शकता की आज अकरा महिने झाले समजा डिसेंबर काढले कधी होते, काढले कधी होते
आता काढायची तारीख एवढी झाला
नाही का? मार्च मध्ये काढले होते का? आणि भरले का? दोनदा तीनदा पलटी मारली का? अजून पलटी नाही मारली?
नाही नाही काहीच नाही, काहीच काहीच नाही.
पलटी बी नाही मारली.
जसे भरले तसेच भरले.
मग एप्रिल मध्ये भरले होते का?
हा हा
मित्रांनो एप्रिल मध्ये या शेतकऱ्याने कांदे भरले आणि डायरेक्ट आता समजा एकतीस म्हणजे एक तारीख आहे आज, एकतीस अकरा दोन हजार पंचवीस या तारखेला काढले, म्हणजे कांदे किती टिकवून क्षमता या.
आपलं तर गावात पारंपरिक राहत. हा
आणि क्वालिटी बघू शकता की तर कांद्यामध्ये समजा बऱ्याचशा शेतकऱ्याच्या मी मुलाखती घेतल्या, पण ते म्हणताय कांदे खराब होत आहे, सरताय, आदले अर्धे अर्धे फेकले. तर तुमची सड किती झाली समजा याच्यामध्ये?
सड आता हे तीन चाळ्यामध्ये दहा एक गोण्या निघाल.
तीन चाळ्यामध्ये फक्त दहा एक गोण्या, म्हणजे कांदा हे चांगला चांगला टिकला भाऊ आपला.
हा ते बी कोम फुटेली ते आज सडेल तर लगेच नाही.
ओके, सडेल नाही, फक्त कोम फुटेली. नियोजन कसं होतं तुमचं नेमकं?
नियोजन काय आता लोकांच्या हातात नियोजन.
लोकांसारखंच होतं का?
हा हा त्या ना
मी काय फॅन फॅन म्हणजे कसं काही असं पीयूसी लावून आणि त्याच्यात फॅन आहे का?
डायरेक्ट आपल्या रूम मध्ये लावतो तसं.
तसंच आहे का? तुमच्या इकडे आलो असतो मी बघायला, पण आता लय लांब असेल,
उंदरवाडी ना इकडे पाच
पाच किलोमीटर आहे का?
तुम्ही व्हिजिट जाते इकडे साळीला.
बरं, मी तुमच्या तर शेतकरी मित्रांनो तुम्ही कमेंट जरा टाकली तर यांच्या चाळीला नक्की व्हिजिट देईन मी, आणि तुम्ही बघू शकता की नेमकं कांदे कसे आहे, यांचं नियोजन कसं आहे, हे सगळं आपण पूर्ण बघू. तर मित्रांनो नक्की मला कमेंट टाका आणि चॅनल मध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला कांद्याचे नवीन रोजचे बाजारभाव, शेतकऱ्याच्या मुलाखती, प्लस आज उद्या आपण बैल बाजारमध्ये सुद्धा जाणार आहोत. धन्यवाद. धन्यवाद. ओके,
धन्यवाद.
लासूर स्टेशन कांदा मार्केट टाका ना.
अरे किती काय नाही नाही.
धन्यवाद भैया. आम्हाला घेतो आपल्याकडे
हम्म, तरी तीन एक क्विंटल आहे.
तीन एकशे क्विंटल होता. तर आज ही बोरी काय भाव गेली तुमची?
अकराशे रुपये गेले.
अकराशे रुपये. काही भाव वाढे?
हा, वाढली थोडी.
कधी आणले त्याचे आवल कांदे?
त्याच्यावर मागच्या हप्त्यात आणले होते त्यावेळेस अं, मोठा कांदा गेला अकराशे रुपये.
मोठा कांदा अकराशे गेलता आणि आज बोरी बोरी अकराशे गेली.
अकराशे गेला. आता आज पूर्ण अकराशे गेली.
मित्रांनो बघू शकता की भावामध्ये कशी डिफरंट होऊ शकता कधी बी.
मागच्या हप्त्यामध्ये सुपर कांदा यांचा अकराशे गेला आणि आज बोरी ही अकराशे गेलेली आहे मित्रांनो. आणि सु- आज अजून कांदे किती बाकी?
दोन ट्रॅक्टर आहे.
दोन ट्रॅक्टर बाकी. बोरी बाकी का सुपर बी?
सुपर बाकी आहे.
सुपर बाकी स्पेशल.
सुपर बाकी.
तर अजून यंदा किती लागणार आहे?
यंदा तरी दोन एकर.
दोन एकर लावणार. मित्रांनो, बोरी बघू शकता का? एक मिनिट कॅमेरामॅन, तुम्ही बोरी दाखवा, जेणेकरून शेतकरी म्हणतात तुम्ही सुपर कांदे सुद्धा दाखवताय, पण बोरी तुम्ही बघू शकता की ही तेराशे रुपये अशा प्रकारची बोरी गेलेली आहे. ओके.
तेराशे पाच पंधरा पंधरा चौदाशे रुपये चौदाशे पाच दहा पंधरा वीस पंधरा पंधरा साठ पंधरा
दाजे, ओ दाजे.
बोला ना भाऊ. एक हजार एक हजार पाच एक हजार पाच एक हजार दहा पंधरा बाराशे रुपये बाराशे वीस पन्नास पन्नास साठ पासष्ट सत्तर बारा सत्तर पंच्याहत्तर ऐंशी बाराशे ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव तेराशे रुपये तेराशे पाच दहा तेराशे दहा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस तेराशे तीस रुपये कळवणे.
बारा बापूचा तुमचं लायसन बंद झालं का? हा, हे महत्वाचं बोलले.
हा म्हणा बाराशे रुपये बाराशे पाच पंचवीस बारा पंधरा साठ बारा साठ पासष्ट सत्तर तेराशे रुपये तेराशे रुपये तेराशे रुपये तेराशे पाच तेराशे पाच दहा तेराशे दहा पंधरा वीस तेराशे वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर तेरा सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव चौदाशे चौदाशे पाच दहा चौदा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चौदा पस्तीस चाळीस चौदाशे चाळीस रुपये दाक्षायणी.
तुम्ही काय करायले?
सतराशे रुपये सतराशे रुपये सतराशे सतराशे पाच पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सतरा पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव सतराशे पंच्याण्णव सतराशे पंच्याण्णव अठराशे रुपये अठराशे पाच दहा पंधरा अठराशे पंधरा वीस अठराशे वीस पंचवीस तीस अठराशे तीस पस्तीस अठराशे पस्तीस चाळीस अठराशे चाळीस पंचेचाळीस पन्नास अठरा पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर अठरा सत्तर पंच्याहत्तर ऐंशी एकोणीसशे रुपये एकोणीसशे रुपये गणेश. पाहिजे बाराशे रुपये बाराशे रुपये बाराशे पाच बाराशे पाच पन्नास पंचावन्न चौदाशे रुपये चौदाशे रुपये चौदाशे पाच चौदाशे पाच पन्नास चौदा पन्नास पंचावन्न पंधराशे रुपये पंधराशे रुपये पंधराशे पंधराशे रुपये महारुद्र. आणि कोणा मारा काय मध्ये लावलं होतं मध्ये लावलं होतं नाही नाही ते सोडेल सगळे सोडेल तुमच्या पण सोडेल लोक बोलतील ना मला. एक हजार रुपये एक हजार एक हजार पाच पन्नास पंचावन्न अकराशे रुपये अकराशे पन्नास पंचावन्न साठ बाराशे बाराशे पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव तेराशे रुपये तेराशे पाच दहा तेराशे दहा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास तेरा पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर तेरा सत्तर रुपये श्रीराम.
तेवढं घ्या ना, मी एवढंच राहील.